समर्थ. Janvi recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत गावठी चिकन, गावठी कोंबडा. त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे एक बटाटे घेतलेला आहे आणि हे गावठी चिकन आहे. कांदे 2 घेतलेले आहेत, आलं लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे आणि हे कोथिंबीर घेतलेली आहे कापून, हे तमालपत्र 3 घेतलेले आहेत, दालचिनी घेतलेली आहे, कसुरी मेथी, हे वाटण करून घेतलेलं आहे, कांदा, लसूण, टॅमॅटो, जिरं आणि खोबरं हे सगळं भाजून घेऊन त्याचं वाटण केलं आहे आणि हळद, गरम मसाला आणि लाल तिखट हे सगळं या साहित्यामध्ये आज आपण गावठी कोंबडा बनवणार आहेत.
कट.
ह्याच्यामध्ये आपण आता 3 पळी तेल घालणार आहेत. तेल थोडं तापून द्यायचं. तेल तापून झालं की ही दालचिनीचे खडे टाकायचे आणि ही तमालपत्र त्याच्यामध्ये घालून घ्यायची. आता ह्या तेलामध्ये हे लसूण आणि आलं ठेचून घेतलेलं आहे ते टाकायचं. हे थोडं लाल झालं की लगेच आपण कांदा घेतला आहे कापून 2, ते घालायचे. कांदा चांगला लाल होईपर्यंत 1.5 चमचा हळद घालूया. मसाला जास्त तिखट नाही आहे म्हणून मी 6-7 चमचे घालते. आता हे चांगलं मसाला मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण हे वाटण करून घेतलेलं आहे ते घालूया. आता हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घेऊया.
ह्याच्यामध्ये मसाला शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकूया आणि मसाला तेल सुटेपर्यंत मस्त शिजून घेऊया थोडा. आता ह्याला तेल सुटलेलं आहे साईडनं. आता आपण ह्याच्यामध्ये हे गावठी चिकन घालून घेऊया. आता हे चांगला मसाला सगळ्या चिकनला लागेपर्यंत मिक्स करून घेऊयात. आता ह्याला वाफ घ्यायला थोडंसं झाकण ठेवू. आता याला चांगली वाफ आलेली आहे. सगळा चिकनला मसाला व्यवस्थित लागलेला आहे आणि वाफ पण आलेली आहे. आता आपण हे गरम पाणी करून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये वाटण केलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी घालून हे गरम करून घेतलेलं आहे. आता आपण याला 2 शिट्ट्या काढून घेऊयात, मग बटाटे टाकूयात. आता आपल्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये ही बटाटा घेतला आहे मोठा एक, ते घालूयात आणि 1 चमचा गरम मसाला घालूयात. हे चांगलं मिक्स करून घेऊयात.
आणि ही कसुरी मेथी घेतली, ती हातावर अशी चुरून व्यवस्थित अशी चुरून घालायची. थोडंसं पाणी टाकूयात आणि आता परत त्याला 2 शिट्ट्या आणि 2 चमचे मीठ टाकूयात चवीपुरतं. हे चांगलं मिक्स करून घेऊन झाकण लावून त्या 2 शिट्ट्या परत 2 शिट्ट्या काढून घेऊयात. हे बघा, आपलं चिकन 2 शिट्ट्या घेऊन मी टोपात काढलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता ही कोथिंबीर गाळून घेऊयात. आपलं गावठी चिकन तयार आहे. हे बघा, आपलं झणझणीत गावठी चिकन तयार झालेलं आहे. तुम्हाला जर आवडलं असेल तर तुम्ही असं करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसं झालं आहे ते. आणि मला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.